loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अन्न व औषध प्रशासन नागपूर विभागीय कार्यालयाच्या नूतन इमारतीचे लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अन्न व औषध प्रशासन नागपूर विभागीय कार्यालयाच्या सिव्हिल लाईन येथील नूतन इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. शुभारंभ प्रसंगी अन्न व औषध प्रशासन मंत्री narharizirwal, अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश कदम, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचे सचिव धीरज कुमार, अन्न व औषध प्रशासन आयुक्त श्रीधर डुबे पाटील, नागपूरचे सह आयुक्त कृष्णा जयपूरकर, मिलिंद काळेश्वरकर आदी यावेळी उपस्थित होते. अन्न व औषध प्रशासन विभागीय कार्यालयाच्या नूतन इमारत 5 मजली असून या सुसज्ज इमारतीमध्ये खाद्यपदार्थातील भेसळ शोधून काढण्यासाठी प्रयोगशाळा व अत्याधुनिक यंत्रसामग्री आदी सुविधा येथे उपलब्ध झाल्या आहेत. या इमारतीचे बांधकाम 1500 चौरस मीटर आहे. इमारतीच्या पहिल्या माळ्यावर औषध विभाग व दुसऱ्या माळ्यावर अन्न विभाग कार्यान्वित होणार आहेत. इमारतीमध्ये अत्याधुनिक उपकरणे असलेली प्रयोगशाळा उर्वरित जागेत असेल. या प्रयोगशाळेत अद्ययावत यंत्रसामग्री व उपकरणे प्राप्त झाल्यामुळे अन्न व औषध प्रशासन कार्यालयाचे दैनंदिन कामकाज अधिक प्रभावी व गतिमान होण्यास मदत होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.